Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण येथील श्रीराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक कधी लागणार याकडे संपूर्ण फलटण तालुक्यासह सातारा जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. एकीकडे सातारा जिल्ह्यातील सह्याद्री सहकारी कारखाना कारखान्याची निवडणूक काल संपन्न झाली आणि यामध्ये माजी मंत्री आमदार माजी आमदार बाळासाहेब पाटील यांच्या पॅनलने दणदणीत विजय मिळवला. हे सर्व झाले असताना फलटण येथील श्रीराम कारखान्याची निवडणूक गेल्या महिनाभरापासून कधी लागणार याकडे फलटण तालुक्यातील सभासद वर्गाचे लक्ष लागून राहिले आहे. गेल्या वर्ष गेल्या महिनाभरात राजकीय वातावरण या कारखान्यावरून जोरदारपणे तापले होते, मात्र काही दिवसानंतर हे वातावरण पूर्णपणे थंडावले आहे. आता फलटण येथील श्रीराम कारखान्याच्या निवडणुकीचा चेंडू मुंबई उच्च न्यायालयात पोहोचला आहे आणि या ठिकाणावरून आता श्रीरामची निवडणूक कधी लागणार हे ठरणार आहे. अर्थातच गेल्या चार एप्रिल रोजी श्रीराम कारखान्याच्या निवडणुकीच्या अनुषंगानं हायकोर्टामध्ये तारीख होती, मात्र चार वाजेपर्यंत हायकोर्टाच्या वेळेपर्यंत या ठिकाणी या केसचा नंबर आला नाही आणि यामुळे आता सोमवार दिनांक सात एप्रिल रोजी यामध्ये हायकोर्टामधून पुढील प्रक्रिया कधी होणार, निवडणूक लागणार का या अनुषंगानं माहिती उपलब्ध होणार आहे. फलटण येथील श्रीराम कारखान्यासाठी सत्ताधारी राजे गटाने जोरदार पुन्हा एकदा कंबर कसली आहे. सत्ताधारी गटाकडून विद्यमान चेअरमन बा डॉक्टर बाळासाहेब शेंडे यांच्या अगोदरच श्री सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी जोरदारपणे आक्रमक रणनीती अवलंबली आहे. याचबरोबर विरोधी गटाकडूनही माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याबरोबरच ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील, त्याचबरोबर माजी संध्याधिकारी विश्वासराव भोसले यांनी या ठिकाणी जोरदार फिल्डिंग सुरू केले आहे. हे सर्व होत असताना श्रीराम कारखान्यातील सत्ताधारी वर्ग असलेल्या राजे गटाच्या जे श्रीराम कारखान्याचे चेअरमन आहेत डॉक्टर बाळासाहेब शेंडे यांनी श्रीराम कारखान्याच्या निवडणुकीच्या अनुषंगानं सर्व ती कायदेशीर प्रक्रिया असेल, त्याचबरोबर निवडणुकीची प्रक्रिया असेल, याबाबत सहकारी खात्याकडे जे काही निधी द्यावा लागतो हे सर्व त्यांनी तयारी पूर्ण केली होती. मात्र अचानक विरोधी गटाकडून या ठिकाणी कोर्टामध्ये गेल्यामुळे या ठिकाणी सुरुवातीला श्रीराम कारखान्यावरती प्रशासक लाव लावण्यात आला आणि यानंतर हा प्रशासक जेमतेम ज्या फलटणच्या प्रांताधिकारी प्रियंका आंबेकर होत्या या जेमतेम सात ते आठ दिवस या ठिकाणी त्यांनी प्रशासक म्हणून काम पाहिलं आणि यानंतर सत्ताधारी गट मुंबई हायकोर्टामध्ये गेला आणि त्या ठिकाणावरून फलटण श्रीराम कारखान्यावरील प्रशासक हटवण्यात आला. यानंतर पुन्हा एकदा श्रीराम कारखान्याचा जो का कार्यभार आहे तो विद्यमान संचालक मंडळाने ताब्यात घेतला. डॉक्टर चेअरमन डॉक्टर बाळासाहेब शेंडे यांच्या सर सर्व संचालक मंडळाने ताब्यात घेतला आणि पुन्हा एकदा आता हायकोर्टाकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. हायकोर्टाचा निर्णय काय येतोय, निवडणूक प्रक्रिया कधी सुरू होणार, निवडणूक कशा पद्धतीने घेतली जाणार याबाबत हायकोर्टामधून आता निर्णय होणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. यामुळे पुन्हा एकदा ज्याप्रमाणे सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जाहीर झाली, निवडणूक या ठिकाणी तिरंगी झाली आणि यामध्ये बाळासाहेब पाटील यांच्या पॅनलने विजय मिळवला, त्याच धर्तीवरती आता पुन्हा श्रीराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक कधी लागणार याकडे तमाम फलटण तालुक्यासह संपूर्ण सातारा जिल्ह्याचं लक्ष लावून राहिलं आहे. विधानसभेची निवडणूक होऊन आता जवळपास पाच महिने पूर्ण होत आलेले आहेत आणि पाच महिन्यापूर्वी या ठिकाणी गेली तीस वर्ष राजे गटाकडे आमदार पद होतं. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून पंधरा वर्ष, त्यानंतर दीपक चव्हाण यांच्या माध्यमातून पंधरा वर्ष, असे तीस वर्ष आमदारपद हे राजे गटाकडे होते आणि तीस वर्षानंतर विधानसभेच्या निवडणुकीत सत्तांतर घडल्यानंतर राजेगट या निवडणुकीला आता कसं सामोरं जाणार, त्याचबरोबर विरोधी गट यामध्ये महायुतीमधील तीनही पक्ष, यामध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे फलटण तालुका अध्यक्ष श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर, त्याचबरोबर माजी संधी अधिकारी विश्वासराव भोसले, त्याचबरोबर कृष्णा खोरे विकास महामंडळाचे संचालक माणिकराव सोनवलकर यासह सर्व जी टीम आहे ती कशा प्रकारे सामोरे जाणार यानंतरच या निवडणुकीचं भवितव्य ठरणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून श्रीराम कारखान्याच्या निवडणुकीकडे आम्ही बारीक लक्ष ठेवून आहे. आ आजच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.